देवपूजा करताना काय करावे आणि काय करू नये याविषयीचा छोटासा टॉपिक असलेला व्हिडिओ आहे. यामध्ये फक्त पॉईंट्स दिलेले आहे, म्हणजे तुम्हाला शॉर्टकटमध्ये समजणार आहे की आपण या व्हिडिओमध्ये काय करावे आणि काय करू नये. म्हणजे आपल्या हातून देवपूजा करताना कोणत्या चुका घडतात हे आपल्याला नक्कीच कळून येईल. व्हिडिओला सुरुवात करतोय. व्हिडिओ अतिशय छोटासा आहे, फक्त पॉईंटमध्ये काढलेले पॉईंट उत्तर आहे. तर पहिले आपण जाणून घेऊया काय करावे. देवपूजा करताना स्वच्छ व पवित्र वस्त्र परिधान करावे. पूजा नेहमी आसनावर बसूनच करावी. पूजेचे साहित्य स्वच्छ व पवित्र असावे. पूजा करताना शांतता आणि श्रद्धा ठेवावी. मनात चांगले भाव ठेवावे. देवपूजा योग्य वेळी करावी. उदाहरणार्थ हनुमानाची पूजा सकाळी वेळच्या वेळी म्हणजे 12 वाजे ते 1 वाजेच्या दरम्यान करणे योग्य आहे. नैवेद्य अर्पण करताना तो देवाला प्रथम दाखवावा. गंगेचे पाणी तांब्याच्या भांड्यातच ठेवावे. तुळशीचे पाने सकाळी आणि आंघोळीनंतरच तोडावीत. पूजेच्या वेळी सकारात्मक विचार असावे. पूजा घरे नेहमी स्वच्छ ठेवावे. पूजा घरे ईशान्य दिशेलाच असावे. आता काय करावे, काय करू नये? उभे राहून किंवा जमिनीवर बसून पूजा करू नये. बसायला खाली आसन घेऊनच मगच बसावे. हनुमानाच्या पूजेदरम्यान विशिष्ट देवतांची पूजा अयोग्य वेळी करू नये. म्हणजे हनुमंताची पूजा ही 12 ते 1च्या दरम्यान होते, पण त्यासाठी आपण इतर देवतांच्या पूजेचा वेळ चुकीचा नाही करू शकत. संध्याकाळी फुले तोडू नये, ती अपवित्र मानली जातात. पूजेसाठी शिळा नैवेद्य कधीही वापरू नये. पूजेदरम्यान घाईघाई किंवा गोंधळमध्ये करू नये. पूजेसाठी अपवित्र किंवा घाणेरडे साहित्य वापरू नये. तुळशीची पाने अर्पण करताना ते शिव, गणपती आणि भैरव यांना करू नये. दुर्गा देवीच्या पूजेच्या साठी वापर करू नये. दुर्वा देवीच्या पूजेसाठी कधीही वापरू नये. गंगेचे पाणी प्लास्टिक, लोखंड, ॲल्युमिनियमच्या भांड्यात कधीही ठेवू नये. सूर्यदेवाला शंखामार्फत अर्घ्य कधीही देऊ नये. दिव्यापासून दुसरा दिवा कधीही पेटवू नये. पूजाघरात तुटलेले फोटो, दिवंगतांचे म्हणजेच मृत पावलेल्या व्यक्तींचे फोटो कधीही ठेवू नये. पूजास्थळी पैसे लपवून ठेवू नये. ह्या होत्या अतिशय छोट्याशा टिप्स, ज्यामुळे आपल्याला कळेल की आपले देवपूजा करताना कोणत्या चुका होत आहेत.